मंडळी, गणपती बाप्पा मोरया. माघी गणेश जयंती येत्या चार तारखेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अष्टविनायकांच्या गणपतींची माहिती आपण घेत आहोत. त्याच मालिकेत आज आपण पाचव्या गणपतीची माहिती घेणार आहोत. पण मंडळी, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं नक्की लिहा. मंडळी, पाचव्या गणपतीकडे वळण्याआधी तुम्हाला इतर गणपतींची सुद्धा माहिती हवी असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, ती नक्की बघा. अष्टविनायकातला पाचवा गणपती म्हणजे ओझरचा विघ्नहर्ता. भाविकांची विघ्नहरण करणारा विघ्नहर्ता किंवा विघ्नेश्वर या नावानेही अष्टविनायकांपैकी एक असलेला ओझरचा गणराय प्रचलित आहे. कुकडी नदीच्या विस्तीर्ण पात्राच्या किनारी हे मंदिर असून सतराशे पंच्याऐंशी मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी हे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढवला. विघ्नहराच्या मंदिराच्या पुढे वीस फूट लांब सभागृह असून आतील गाभारा दहा बाय दहा फुटांचा आहे. मंदिराच्या कडेने मजबूत संरक्षक भिंत आहे. इथल्या पूर्वाभिमुख मूर्तीच्या कपाळावर, नाभीवर हिरे आहेत. मंदिराच्या चारही बाजूंनी दगडी तटबंदी आहे. मंदिराच्या आवारात दोन रेखीव दीपमाळा आहेत. मंदिराचे बांधकाम प्रेक्षणीय आहे. श्रींची मूर्ती डाव्या सोंडेची असून पूर्णाकृती आसन मांडी घातलेली आहे. राजा अभिनंदनने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यावेळी भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासुर राक्षसाची उत्पत्ती केली आणि त्याला यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. त्याने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. त्यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्यासाठी गणरायाला विनंती केली. गणपतीने पराभव केल्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. गणरायाने त्याला जिथे माझी पूजा केली जाते तिथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचं नाव घेण्याआधी माझं नाव भक्तगणांनी घ्यावं आणि तुम्ही इथेच वास्तव्य करावं. विघ्नासुराची ही विनंती गणरायाने मान्य केली आणि तो या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. गणेश भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या विघ्नहर्ता मंदिरात गणेशोत्सव काळात चार दिवस यात्रा आणि पालखी उत्सव सुरू असतो. गणेश प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला ओझर इथे यात्रा सुरू होते. मंदिराच्या पंचक्रोशीत असलेल्या उमरज, धनेगाव, शिरोळी आणि ओझरची आंबेराई या चार गावात गणेशाची पालखी भाद्रपद प्रतिपदा ते पंचमी या तिथी दरम्यान नेली जाते. यानंतर गणेश जन्माच्या काळात चार दिवस गणेश जन्म सोहळा साजरा होतो. गणेश उत्सव काळात रात्री अकरा ते बारा या वेळेत निरंतर धूप आरती होते. मंडळी, ओझर हे ठिकाण Pune नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील नारायणगाव आणि आळेफाट्यापासून जवळ आहे, तर कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील मढपासून जवळ आहे.
मग मंडळी, तुम्ही कधी ओझरला गेला आहात का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असं सुद्धा नक्की लिहा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.